मी राजेंद्र बापूराव टेमगिरे, राहणार आरणगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. 2002 सालापासून ते आतापर्यंत ग्रामसेवक पांडुरंग गायकवाड, बाळासाहेब शेळके आणि जितेंद्र साळुंके यांनी माझे आतापर्यंत खोटे आट व खोट्या टॅक्स पावत्या देऊन माझी व शासनाची फसवणूक केली म्हणून मी गेल्या 2 वर्षापासून माननीय गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला असता त्या ठिकाणी माझं घर आहे, परंतु यांनी मला गावठाणामधील व इतर ठिकाणी वेगवेगळी मिळकत नंबर व वेगवेगळे मोजमाप टाकून मला त्यांनी आतापर्यंत आटं दिलेले आहेत आणि खोट्या टॅक्स पावत्यासुद्धा दिलेल्या आहेत. मी याची दाद मागण्यासाठी माननीय गट विकास अधिकारी यांच्याकडे 2 वर्षापासून हेलपाटे मारत आहे, यांच्यावरती कारवाई करावी म्हणून. परंतु माननीय गट विकास अधिकारी महेश भाऊसाहेब डोके हे या ग्रामसेवकांना पाठीशी घालीत असून यांच्यावरती कुठलीही कारवाई करत नाही. म्हणून मी गेल्या 4 महिन्यापासून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नवीन जिल्हा परिषद पुणे या ठिकाणी सुद्धा तक्रारी अर्ज दिला होता, परंतु अद्यापर्यंत त्यांनी कुठल्याही त्याच्यावरती चौकशी करून कारवाई केली नाही. म्हणून मी आज पुन्हा एकदा त्यांना स्मरणपत्र म्हणून दिनांक 1 ऑगस्ट 2024पर्यंत या सर्वांची चौकशी करून कारवाई जर केली नाही तर मी 15 ऑगस्ट 2024 रोजी नवीन जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर मी स्वतः व माझ्या कुटुंबासहित आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. तरी त्यांनी 15 ऑगस्ट 2024, 1 ऑगस्ट 2024पर्यंत त्यांनी यांच्यावरती कडक कारवाई करावी ही मी प्रशासनाला विनंती करत आहे.
आता तुम्ही जे प्रशासनाला विनंती केली, शासकीय अधिकारी तुम्हाला दाद देत नाहीत किंवा तुमच्या कोणाला कुठला सपोर्ट तुम्हाला करत नाहीये, मग पोलीस प्रशासनाकडे तुम्ही गेले होते का?
मी 26 जानेवारी 2024 रोजी शिरूर पंचायत समिती कार्यालयाच्या समोर सकाळी ठीक 11 वाजता आत्मदहनाचं दहन करण्याचा जो इशारा दिला होता, त्यासाठी माननीय शिरूर पोलीस स्टेशनचे PI या ठिकाणी येऊन माझे सांत्वन करून आणि गट विकास अधिकारी यांनी मला की तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करणार आहोत असं मला पत्र दिल्यामुळं मी माझं स्वतःचं आत्मदहन थांबवलं होतं. परंतु त्याची अद्यापर्यंत त्यांनी कुठलीही चौकशी केली नाही, म्हणून मला ही शेवटची पुन्हा एकदा टोकाची पाऊल उचलायची पाळी आली आहे.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.